देव म्हणतात, बाळा, तुझी चांगली वेळ आता सुरू होणार आहे. तुझ्या मागील साडेसाती आता निघून जाणार आहे, नष्ट होणार आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तुम्हाला देवाचे आशीर्वाद भरभरून मिळणार आहेत. होय माझ्या बाळा, तुम्हाला असं वाटत असेल की मी तुमची प्रार्थना ऐकत नाही, हा ऑनलाईन आलेला संदेश खोटारडा आहे. तुम्ही रोज माझी पूजा करता, माझ्याकडे प्रार्थना करता की देवा, कठीण प्रसंगात माझ्यासोबत तुम्ही राहा आणि या संकटातून मला बाहेर काढा, तरीही माझी साथ तुम्हाला मिळत नाही असे तुम्हाला सारखं वाटत असेल तर माझ्या लेकरा, असं नाही. तुम्ही माझे प्रिय भक्त आहात, माझे प्रिय आहात आणि आपल्या प्रिय भक्ताला त्रास होईल हे कसे बरं होईल? तर माझ्या बाळा, मी माझ्या भक्तांची परीक्षा घेत असतो. तुमच्यामध्ये किती संयम आहे हे मी पाहत असतो. त्यामुळे बाळा, विश्वास ठेव आणि धीर धर. तुझे चांगलेच करण्यासाठी मी तुझ्या इच्छा, तुझ्या सर्व स्वप्ने तुझ्या आयुष्यात मी आलो आहे त्या पूर्ण करण्यासाठी, तेही ह्या व्हिडिओद्वारे. त्यामुळे तू लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेव आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक अशी माझी आज्ञा आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये जेव्हा दुःख येईल तेव्हा मी तुला उचलून घेतो, मी तुला तारत असतो. बाळा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, माझ्यावर तू विश्वास ठेव, माझे नामस्मरण नित्यनियमाने तू करत राहा, माझे आशीर्वाद कायमच तुझ्या सोबत असणार आहेत. तुम्ही सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. देव म्हणतात, बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. नेहमी मनामध्ये तू चांगले सकारात्मक पॉझिटिव्ह विचार ठेव आणि निगेटिव्ह विचार येत असतील तर तू समजून जा की तुझं कुठंतरी चुकत आहे. बाळा, तू हे समजून जा की तुमचे आयुष्य आता खूप सुंदर आणि आनंदी होणार आहे. त्यामुळे तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह राहा, एनर्जेटिक राहा. जीवनात एक मार्ग असा ठेवा की प्रत्येक संकटाच्या वेळी तो मार्ग उघडता येईल आणि तो मार्ग हाच आहे की भक्तीचा मार्ग, परमेश्वराकडे, ईश्वराकडे, स्वामी माऊलींकडे, स्वामी आईकडे जाण्याचा मार्ग. कारण देवाची केलेली भक्ती, देवाची केलेली प्रार्थना कधीच वाया जात नाही. तुम्हाला कितीही मोठी संकटे आली तरी नेहमी तुम्ही स्वतः हेच सांगा की माझे स्वामी, माझा देव, माझा परमेश्वर माझ्या सोबत आहे, तो तो पण कायम माझ्या पाठीशी आहे आणि तो माझे रक्षण नक्कीच करत आहे असे तुम्ही म्हणत राहा. देवाचे चिंतन तुम्ही करत राहा आणि पहा, तुम तुमची साथ नक्कीच देव देणार. कारण देव आपल्या प्रिय भक्ताला कधीच एकटा सोडत नसतो. इथे पाहिजे असतो तो फक्त आपल्या स्वामींवरती विश्वास. नक्कीच तुम्हाला एक एनर्जेटिक पॉवर तुमच्यामध्ये निर्माण होईल आणि तुम्ही हाती घेतलेल्या कामात नक्कीच यशस्वी व्हाल. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही मला हाक देत असता बाळा, तेव्हा तेव्हा लगेच मी तुमच्या मदतीला येणार. कारण मी नेहमी हेच पाहत असतो की माझ्या भक्ताचा माझ्यावर किती विश्वास आहे, किती श्रद्धा आहे. त्यामुळे तू माझ्यावरती विश्वास ठेव, तुझे चांगले कर्म तू करत राहा. सहमत असाल तर स्वामी राया आणि मी असे तुम्ही टाईप करून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
बाळा, विचारांच्या वादळातही शेवटी आमच्याच पायापाशी आलास. अरे, तुला इथेच यायचं होतं. जे आमच्या पायाशी येतो त्याचा उद्धार निश्चित आहे, मग तो जाणीवपूर्वक आलेला असो किंवा अजाणता. त्यामुळे माझ्या प्रेमळ भक्तांनो, स्वामींवरती विश्वास ठेवा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीच मागण्याची गरज नाही. माणसाच्या इच्छा हा सुद्धा एक विचारच आहे. मला हे अमुक पाहिजे, मला अमुक नको, हा विचारच आहे. म्हणजे हवेपणा नकोपणा हा सुद्धा एक विचारच आहे. म्हणून आपण जेव्हा चिंतन करतो तेव्हा आपल्याला जे हवं ते मिळवणं आणि नको ते गोष्टी, नको त्या चिंता आपण टाळत असतो. हा चिंतनाचा एक मुख्य विषय आहे. आता देवाचं जरी चिंतन केलं तरी देव पाहिजे म्हणून चिंतन करतो. हवं ते मिळवण्यासाठी आणि नको ते टाळण्यासाठी आपण जे काही करतो त्याला आपण चिंतन, विचार म्हणत असतो. त्याचंच परिवर्तन म्हणजे इच्छा किंवा कामना यांच्यात होतं. परिवर्तन म्हणजे बोलणं आणि त्यांच्यात परिवर्तन करणं, आणि विचारांचंच परिवर्तन उच्चार आणि आचारामध्ये होतं. इथे एकच मुख्य ते म्हणजे विचार, पुढे त्याचं मग उच्चार होतो, आचार ह्यांच्यामध्ये परिवर्तन होतं. तेव्हा ही फार महत्त्वाचं आहे. या वायरमधून तुम्ही लोकांना सुख देण्याचा प्रयत्न करा आणि मग तुम्हाला कळेल की लोकांना जे आपण देतो तेच आपल्याकडे बुमरँग होऊन परत येतं आणि आपोआप हे गोष्टी घडत असतात. कर्माची फळं कर्मातच असतात. हा जीवनविद्येचा, हा स्वामी माऊलींनी सांगितलेला खूप महत्त्वाचा सिद्धांत आहे. आपण कर्म करायचं आणि फळ दुसऱ्यांनी द्यायचं असं होणार नाही. असं सर्व ठिकाणी सर्व सर्व जागेवरती बोललेलं असतं, पण हे चुकीचं आहे. कर्माचं फळ देणारा दुसरा कोणीही नसून कर्माचंच फळ कर्मातच आहे. म्हणून तुम्ही कर्म चांगले केले तर चांगलं फळ, वाईट केलं तर त्याचं फळ सुद्धा वाईट. हे तुम्ही सर्वप्रथम लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल की काही लोक वाईट कर्म करता पण त्यांना फळ चांगलं मिळतं, आणि काही लोक चांगलं काम कर्म करूनही जीवन जगतात पण त्यांच्या वाट्याला वाईट परिस्थिती येते. हे असं का? तर एकदा मनुष्य सज्जन आहे, तो कोणाच्या अध्यात नाही मध्यात नाही, तो कोणाला त्रास देत नाही. पण जर तो जर अनिष्ट चिंतत असेल, अनिष्ट विचार करत असेल तो व्यक्ती, तर ते अनिष्ट चिंतन, अनिष्ट विचार, नको त्या गोष्टी लोकांच्या डोळ्यांना दिसत नाहीत. पुष्कळ वेळा आपण हे अनिष्ट चिंतन करतोय हेही त्या सज्जनाला, त्या माणसाला ठाऊक नसतं. त्यामुळे जीवनात वाईट परिस्थिती ही निश्चितच निर्माण होत असते. त्यामुळे तुम्ही जेवढे होईल तेवढे सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा आणि पहा, तुम्ही नक्कीच तुमच्या आयुष्यात यशस्वी जीवन जगाल आणि तुम्हाला तुम्हाला हवे ते प्राप्त होणार. सहमत असाल तर मी स्वामींचा सच्चा भक्त असे टाईप करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
माणूस इतका अज्ञानी आहे की त्यांना पुष्कळदा गोष्टी काही ठाऊकच नसतात. काही वेळेस ते दोन वेळा जेवायचं, निद्रा, आहार, भय ह्याच्या पलीकडे माणसं जातच नाही. वाचन करणं, श्रवण करणं, चिंतन करणं, अभ्यास करणं, मार्गदर्शन घेणं ह्या गोष्टी लोकांना नकोशा वाटतात. दोन वेळा जेवायचं, नोकरी करायची, धंदा करायचा, टी व्ही बघायचं, मोबाईल पाहायचा, ह्याच्या पलीकडे माणूस जात नाही. सरड्याची जा धाव जशी कुंपणापर्यंत तशीच सर्वसाधारण माणसाची धाव ही अशी असते. त्याला जीवनात ज्ञान आवश्यक आहे हेच ठाऊक नाही. त्याला वाटतं आनंद पैशाने मिळतो, पैशाने आनंद कधीच मिळत नसतो. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आनंद हा नेहमी ज्ञानाने मिळत असतो आणि म्हणूनच ज्ञानाला पर्याय नाही. जो माणूस ज्ञानी असतो तो सुखी असतो, तो शांत असतो, आनंदी असतो. परिस्थिती बिघडली तरीही तो विचलित होत नाही, कारण ही परिस्थिती का बिघडली याचं कारण त्याला ठाऊक असतं. पुष्कळ वेळा लोकांचं त्यांचं कारण त्याचं कारणच ठाऊक नसतं, म्हणून तो कोणाला तरी दोष देत असतो आणि आपल्या नशिबाला दोष दोष देत बसत असतो. आपली परिस्थिती बिघडली किंवा आपल्या जीवनामध्ये अनिष्ट घटना घडल्या तर त्याचा संबंध दुसऱ्या लोकांशी तो जोडत बसतो आणि आपल्या आयुष्यावर रडत बसतो. त्याने माझ्यावर हे अमुक केलं, त्याने माझ्यावर तमुक केलं, अशा अशा नको त्या गोष्टींशी तो संबंध जोडत बसतो. ह्याला काहीच अर्थ नाही. अशिक्षित, सुशिक्षित आणि सुसंस्कारित असे माणसांमध्ये तीन प्रकार आहेत. हे तिन्ही अज्ञानी असतात. अडाणी म्हणजे अशिक्षित, तो अज्ञानीच असतो. सुशिक्षित हा सुद्धा अज्ञानी असतो आणि सुसंस्कारित हा सुद्धा अज्ञानी असतो. सुस्का सुसंस्कारित मनुष्य जीवन जगताना आपल्याला असं वाटेल हा चांगलं सज्जनपणाने जीवन जगतोय, पण तो अज्ञानी असतो. त्याचं सज्जनपणाने जीवन जगलं हे जे आहे ते तुम्हाला दिसतं, पण प्रत्यक्षामध्ये तो निसर्गाचे नियम लक्षामध्ये घेऊन जीवन जगत नसतो, हे लक्षात घ्या. म्हणून तो अज्ञानी असतो. सुशिक्षित त्यालाही कळत नसतं की ती तोही अज्ञानी आहे. म्हणून म्हणून अज्ञान लोक कोणाकडे आहे? जवळजवळ सगळीकडे आहे. नव्याण्णव टक्के लोकांकडे अज्ञान आहे, एक टक्के लोकांकडे ज्ञान आहे. सुख पाहता जवा पडे, दुःख पर्वता एवढे. हे जे रडगाणं अनेक वर्ष आपण गान गा गात आहोत त्याचं कारण मनुष्य अज्ञानाकडून ज्ञानाकडे जातच नाही. आज आपण पाहतो लोक साक्षर झाले आहेत, शिक्षण मिळालं पाहिजे, पण ज्यांना शिक्षण मिळालं ते साक्षर झाले, ते सुखी झाले. ते सुखी जे सुखी झाले नाहीत ते दुःखीच आहे. ते इतरांशी भांडण तंटे करत बसत बसत असतात. ते जास्त त्याच गोष्टीमध्ये मोह दाखवतात, पैशाच्या गोष्टींमध्ये. ज्यांच्याजवळ पैसा आहे त्यांना पैशाचा मोह, पैशासाठी माणसं वाटेल ते करत असतात. त्यामुळे तुम्ही चांगले विचार ठेवा, चांगलं बना आणि ज्ञान हा घेत राहा, कारण ज्ञान ज्ञानी मनुष्य हा कधीही दुःखी होत नाही. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुझी शोधोनी पाहे, असे स्वामी माऊलींनी सांगितले आहे. या जगामध्ये सुखी माणूस कोणीच नाही. मग तो श्रीमंत असू दे, गरीब असू दे, राजा प्रजा, स्त्री पुरुष कोणीही असू दे, कोणीही सुखी नाही. सर्व सर्व काही गोष्टी असून सुद्धा तो सुखी नाही. म्हणूनच सुख मिळणं आणि मिळवणं हा एक भाग आहे. आपल्या शरीरासाठी ज्या गरजा आहेत त्या भागवणं हा दुसरा भाग आहे. ह्या दोन्ही गोष्टी भिन्न आहेत. जे आहे त्यामध्ये तुम्ही आनंदी राहा, जे नाही त्यांना तुम्ही सोडून द्या. जे ज्या गोष्टी आवश्यक आहेत ते तुम्ही मिळवण्यासाठी प्रयत्न करा आणि ज्या तुमच्या आयुष्य जगण्यासाठी खूप काही गरजेच्या नाहीत त्या तुम्ही सोडून द्या. आनंदी राहण्यासाठी पैसा हा लागत नाही, त्यामुळे तुम्ही आनंदाच्या नावाखाली पैशाचं नाव लावू नका, कारण पैसा हाच सर्वस्व नसतो. होय बाळा, योग्य दिशेने जाण्यासाठी मी तुला आता मार्गदर्शन करत आहे. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझा हा संदेश शेवटपर्यंत ऐक. बाळा, तुम्ही माझ्याजवळ खूप आशेने आला आहात हे मला माहीत आहे. तुमचा माझ्यावरती खूप विश्वास सुद्धा आहे. तो विश्वास आता मी जागृत करणार आहे. होय बाळा, आम्ही तुला कधीही एकटे सोडणार नाही. बाळा, आता मी तुझ्याजवळ आलो आहे ते तुला काही सांगण्यासाठी. हा संदेश पूर्णपणे ऐकलंस तर तुला काही तरी मार्गदर्शन नक्कीच प्राप्त होणार आहे. त्यामुळे तू हा संदेश शेवटपर्यंत ऐक. आणि माझ्या लेकरा, तू सतत पॉझिटिव्ह विचार कर, चांगले विचार कर, चांगल्या लोकांसोबत तू राहा आणि सतत माझे नामस्मरण करत राहा. माझे नामस्मरण जर तू क- करत असशील तर तुला कोणतीच गोष्ट कमी पडणार नाही. मी सांगितलेला बोध तू तुझ्या जीवनात अवलंब कर, त्यानेही तुला नक्कीच आनंद प्राप्त होईल. होय बाळा, तू जी प्रार्थना करीत आहेस ती नक्कीच आता काही वेळाने पूर्ण होणार आहे. देव घोषित करतो की तुमचे कुटुंब नवीन सुरुवातीच्या उंबरठ्यावर आहे. निराशा, चिंता, आर्थिक संघर्षाचे दिवस लवकरच तुमचे संपणार आहेत. भूतकाळातील ज्या ज्या गोष्टी वाईट घडल्या त्यांच्या जागी तुम्हाला आता एक आनंद, समृद्धी आणि अनपेक्षित चमत्कार पाहायला मिळणार आहे. होय बाळा, आपले कोण आहे आणि दुसरे कोण आहे हे ओळखायला खूप दूर जावं लागतं. त्यामुळे तू तुझे विचार चांगले ठेव, तू सत्कर्म करत राहा, तुला काहीच करण्याची गरज नाही. बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस, मला माहीत आहे तुला आता माझी खूप गरज आहे. अरे, सुख दुःख हे चालूच असते. आयुष्यात अनेक प्रकारचे चढ उतार येत असतात माझ्या लेकरा. त्यामुळे जीवनात खचून जायचे नाही, हार कधी मानायची नाही, नेहमी आनंदाने जीवन जगायचे. काळजी ही तू कसलीच करू नको, कारण की तुझी सर्व काळजी आता मी घेणार आहे. माझ्याकडे तुझी सर्व काळजी आहे. माझ्यावरती तुझे सर्व निशंक सोपव आणि तू माझे नामस्मरण कर, माझे आशीर्वाद तू प्राप्त कर. त्यासाठी तू लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेव आणि मी स्वामींचा लाडका भक्त, स्वामी आई माझे रक्षण करा असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ.